नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला हे ब्लाऊजचे मी तयार केलेले ब्लाऊज आहेत त्याचे डिझाईन दाखवणार आहेत, बॅक साईड आणि जे हा स्लीव्ज आहेत त्याचे. तर तुम्हाला आवडला तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी आता वन बाय वन एक एक ब्लाऊज तुम्हाला दाखवत आहे. तर हा ब्लॅक कलरचा माहेश्वरी जी साडी आहे त्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे हा ड्रॉप शेप ह्याला तयार केलेला आहे आणि हा बोटनेक आहे. हे ट्रान्सपरंट आपण इथे फुग्याची स्लीव्ज तयार केलेली आहे. काठ खूप सुंदर आहे त्याचे आणि पूर्ण याला गोल्डन कलरचा रेडीमेड गोट लावलेला आहे. फ्रंट साईड प्रिन्स कट आहे आणि आपण जो फ्रंट साईडचा गळा आहे तो पंचकोणी केलेला आहे. वरतीच घेतलेला आहे कारण तो बोटनेक आहे, पूर्ण खाली घेतलेला नाही गळा. तर स्लीव्ज ही फुग्याची आहे. जे फुग्याची स्लीव्ज आहे त्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती, तुम्ही पाहू शकता. आता हा जो आहे हा काटाचा आहे, तर याला असा पानगळा करायचा होता, तर मी त्याला अशी लेस लावलेली आहे की त्याला वर्क केल्यासारखी मी ह्याला लेस लावलेली आहे. साडी अशी पोपटी कलरची आहे, ते थोडंसं कापड त्याचं मी लटकनसाठी घेतलेलं आहे. हा सुद्धा प्रिन्स कटच आहे आणि फ्रंट साईड गोल आहे. आता आपण तिसरा बघूया ब्लाऊज. तर तिसरा हा ब्लाऊज बोटनेक आहे, back side back side boat neck केलेला आहे आणि ह्याला जी स्लीव्ज आहे ही अगदी छोटी खांद्यावरती तिथं छोटासा फुगा येतो तशी घेतलेली आहे. ही साडी अबोली कलरची आहे, ते थोडासा मी लटकनसाठी वापरलेला आहे. ही थ्री फोर स्लीव्ज आहे. हा सुद्धा प्रिन्स कटच आहे ब्लाऊज आणि ह्याचा फ्रंट गोल घेतलेला आहे मी. तर आता आपला चौथा जो आहे तो वेल्वेटचा ब्लाऊज आहे. सिम्पलच हा डीप गोल गळा घेतलेला आहे, थोडासा कर्व शेप दिलेला आहे. इथे मी स्लीव्जला लेस लावलेली आहे आणि जो हा गळा आहे थोडा मटका टाईप घेतलेला आहे हा गळा. आणि इथे मी हे जे लटकन केलेले आहे ते तीन तीन लटकन केलेले आहेत, खूप सुंदर दिसतात हे लटकन आणि अगदी असं भरगच्च खूप छान वाटतं. तर हा सुद्धा प्रिन्स कटच आहे आणि खूप छान बसतो हा ब्लाऊज. ह्या वेल्वेटचा ब्लाऊज शिवताना खूप त्रास होतो पण दिसतो मात्र खूप सुंदर. तर हा बॉटल ग्रीनचा बॉटल ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे. तर याच्यानंतरचा जो ब्लाऊज आहे तो येल्लो साडीवरचा ब्लाऊज आहे. तर ह्याला पण पानगळा केलेला आहे आणि जी साडी होती त्याच कलरचे मी इथे शो बटन लावलेले आहेत आणि याची जी स्लीव्ज आहे ती मी अशी प्लेटची केलेली आहे आणि त्याला पण मी येल्लो कलरचं बटन लावलेलं आहे. ही अशी साडी आहे येल्लो कलरची आणि ह्याचे लटकन मी थोडे मोठे मोठे केलेले आहेत.
खूप सुंदर दिसतो हा ब्लाऊज. आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत ह्या अशा खूप फुगत नाहीत, अगदी थोड्याशाच फुगतात, चपट्याच फुगतात. आणि हा पण प्रिन्स कटच आहे. ह्याला मी फ्रंट साईडला गोल गळा घेतलेला आहे. तर तुम्हाला जर आवडले हे ब्लाऊजचे डिझाईन्स तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे खूप असे सोपे आहे शिवायलासुद्धा. तर आता पुढचा जो आहे तो कॉटन साडीवरचा ब्लाउ म्हणजे लिननची साडी आहे थोडीशी, तर तसा आहे. तर ह्याचं जे आहे फुगा स्लीव्ज आहे, पण ही शॉर्ट शॉर्ट घेतलेली आहे स्लीव्ज, पण फुग्याला मात्र भरपूर कापड घेतलेला आहे. आणि हा गळासुद्धा बघा वेग वेगळ्या शेपमध्ये काढलेला आहे. आणि ह्याची डो जी दोरी आहे ती बनवलेली आहे अस्तरपासून आणि ह्याचे लटकन त्याच कापडापासून बनवलेले आहेत. हा सुद्धा प्रिन्स कटच आहे. पुढे आपण असा थोडासा पान शेप पान गळ्याच्या शेपमध्ये फ्रंट साईडचा गळा आपण दिलेला आहे. हा सुद्धा खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे आणि बॅक साईडचा गळा सुद्धा खूप छान दिसतो. तर अशा पद्धतीने हे मी जेवढे बनवलेत तेवढे मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जर तुम्हाला यातले आवडले तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा, मी वेगवेगळं घेऊन ये घेऊन येते. आणि हे जेवढे मी बनवलेत तेवढेच मी तुम्हाला दाखवलेले आहेत. मला तुम्हाला जर असे आवडले तर तुम्ही नक्की तुम्हाला तुमच्या नातेवाईकांमध्ये शेअर करू शकता, ह्या डिझाईन्स तुम्ही करू शकता. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you very much.